पुण्यातील अनेक वर्षांपासून असलेले ठाकरेंचे शिलेदार अखेर भाजपच्या वाटेवर गेलेले पाहायला मिळतात. खरं तर पुण्यातल्या ठाकरे गटाच्या 5 नगरसेवकांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होण्याच्या चर्चा खूप दिवसांपासून चालू होत्या. जशी आतून काही सूत्रांकडून आलेली माहिती होती त्यानुसार 2 ते 3 वेळा पक्षप्रवेशाच्या तारखा देखील ठरल्या होत्या, मात्र त्या पुढे मागे होत होत्या. मात्र अखेर काल खरं तर पक्षश्रेष्ठींच्या उपस्थितीमध्ये मुंबईत हा पक्षप्रवेश झालेला आहे आणि हेच सगळे नगरसेवक टॉप न्यूज मराठीशी आज बातचीत करणार आहेत. पाचही जण माझ्या बरोबर आहेत, ज्येष्ठ नगरसेवक आहेत, त्यांच्याशी पहिल्यांदा बातचीत करणार आहोत. दादा, खूप मोठं काम होतं ठाकरे गटामध्ये तुमचं, तुमच्या स्वतःच्या वॉर्डमध्ये सुद्धा खूप मोठं नाव होतं आणि हे सगळं सोडून, एक पक्ष सोडून, विचारधारा सोडून जाणं अवघड होतं का आणि का गेलं?
तर दुःख फार झालं आणि विचारधारा सोडली नाही, उलट विचारधारेवरती आम्ही पुनश्च आलो. 5 वर्षापूर्वी तुम्ही पाहिलं असेल, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलं हिंदुत्व काय, ज्यांनी शिकवलं वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती जात ही आमची शिवसैनिकांची. तो शिवसैनिक म्हणजे कायम हिंदुत्व, आणि ती हिंदुत्व कुठंतरी आमच्यापासून लांब जातंय की काय अशी मनामध्ये खंत आली. कारण ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला कायम विरोध केला त्या काँग्रेसबरोबर आम्हाला 2.5 वर्ष राहावं लागलं. त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला वाटलं की शीर्षस्व नेतृत्व काहीतरी निर्णय घेईल. अनेक आमदार निघून गेले, परंतु नेतृत्वाने काही निर्णय घेतला नाही आणि पुन्हा 2.5 वर्ष त्यांच्याबरोबरच राहिलो. पक्षाशी एकनिष्ठ असल्यामुळे पुन्हा लोकसभेला सुद्धा आम्ही एकत्र पक्षाच्या आदेशाचं पालन केलं, परंतु ते कुठंतरी अति झाल्यासारखं वाटत होतं आणि काँग्रेसबरोबर राहणं आम्हाला तरी शक्य नव्हतं, कारण आपण हिंदुत्वापासून फार परे कुठंतरी चाललोय असं वाटतं होतं. म्हणून पुनश्च आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आणि भारतीय जनता पार्टी उच्च नेतृत्व मोदी साहेबांचा सबका साथ सबका विकास या विकासाच्या दृष्टिकोनातनं सुद्धा आम्ही पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असं वाटलं आणि म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आपण जे मगाशी बोलला 2-4 वेळा तारखा पुढे मागे झाल्या, बिलकुल नाही. तारखा पत्रकारांनी तुम्ही दिल त्या, आम्हाला ज्या दिवशी तारीख मिळाली त्याच दिवशी आम्ही मुंबईमध्ये गेलो.
खरं तर हे शिवसेनेचे शहर प्रमुख असं म्हटले होते, त्या विषयावरती मी तुम्ही दादा काय कारण आहे नेमकं भाजपात प्रवेश करण्याचं? शिवसेनेचाही ऑप्शन होता.
नाही, शिवसेनेचा ऑप्शन माझ्याकडे नव्हता, कारण मी माझ्या आयुष्यात कायम एकाच विचाराने प्रेरित होतो की शिवसेना साहेबांबरोबरच राहायचं, हाच विषय होता. पण शहर शिवसेना जी वाढली पाहिजे ती कुठेही वाढत नाहीये या दृष्टिकोनातून बऱ्याच गोष्टी समजवल्या, पण वरच्या नेतृत्वांना पण पुणे शहर शिवसेनेसाठी काही करायचं नाहीये. शिवसेना तुम्ही म्हटले ना की आमच्याकडे कुठल्या बैठकी होत नाही, आमच्याकडे कुठली सिस्टीम नाही, आमच्याकडे कुठलं प्लॅनिंग नाही, आमच्याकडे फक्त एखादं आंदोलन करायचं, फक्त आयुक्तांना पत्र द्यायचं, कोणाला पत्र द्यायचं, तेवढे फोटो काढायचे, एवढ्या पुरती शिवसेना पुणे शहरामध्ये राहिली आहे. संघटना वाढीकरता ग्रासरूटमध्ये जाऊन जे काम केलं पाहिजे होतं ते होत नाहीये. नगरसेवक काय आज आम्ही शिवसेनेमधनं पण झालो असतो, पण ज्यावेळेस काम करण्याची एवढी इच्छा आहे, शहर पातळीवरती जाऊन आम्ही काम केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे, तर नागरिकांना या गोष्टीचा सर्वात जास्त फायदा आपल्या मार्फत झाला पाहिजे. लोकांची खूप कामं अडलेली असतात, ती कामं आपल्या माध्यमातून झाली पाहिजे. याकरता या आता इथून पुढे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांची कामं जास्तीत जास्त करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू, यासाठी इकडे आलो.
पण शहर प्रमुख असं म्हणतात की तुमच्यापैकी 5 पैकी 4 जणांकडे 2-2 पदं होती, पक्षाची पदं होती, समन्वयक म्हणूनही पद दिलं होतं. बरं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या 5ही जणांवरती त्यांनी असे थेट आरोप केलेले आहेत संजय मोरेंनी की तुम्ही लोकसभा आणि विधानसभेमध्ये पक्षासाठी किंवा महाविकास आघाडीचं काम केलं.
त्यांना थोडं बोलून द्या, त्यांना फार दुःख झालंय. कारण काय आहे, त्यांच्या प्रगती पुस्तकावरती हे 5 नगरसेवक ते शहर प्रमुख असल्यामुळे गेलेत. हा त्यांच्या प्रगती पुस्तकावरती लिहिलेला डाग आयुष्यभर हा त्यांच्याबरोबर राहणार आहे. आमचं म्हणणं आहे की आज 5 गेलेत, जे 3 आहेत ते सांभाळण्यासाठी पण प्रयत्न करा. उगाच नगरसेवकांचे जे नगरसेवक आहेत त्यांच्यामध्ये अडचणी निर्माण करणं, त्यांच्या भागात चुकीचे कार्यकर्ते सोडणं, त्यांच्याबद्दल चुकीच्या चर्चा करणं, अशा माध्यमातून. आणि मला असं वाटतं की त्यांच्याबद्दल मी बोलण्या एवढा म्हणजे त्यांना मोठं करण्या एवढा मी हे नाहीये, ते आपले त्या पद्धतीने काम चालले ना, आता गेलोय आम्ही, तुमच्यावर जबाबदारी आहे, तुम्ही काम करा, प्रामाणिक काम करा. किमान आता तरी त्यांनी आमच्यावरती आरोप करण्याच्या अगोदर आता तरी प्रामाणिकपणे संघटनेसाठी काम करा. लोकसभेला आणि विधानसभेला कोणी कोणाकडनं काय घेतलं आणि कुठल्या पक्षाचं काम केलं, आज शहर प्रमुख म्हणून ज्यावेळेस तुमच्यावरती जबाबदारी आहे तर तुम्ही शिवसेनेसाठी किंवा महाआघाडीसाठी काम करणं अपेक्षित होतं, पण ते न करता शांत बसणं याचा अर्थ काय होतो? आम्ही काय केलं हे आमच्या सोशल मीडियावरती तिथं आहे, आमचे फेसबुक पेज चेक करू शकता. सर्वात महत्वाचं मतदार यादी चेक करू शकता, यादी भाग चेक करू शकता, ज्या यादी भागमध्ये आम्ही राहतो ते यादी भाग चेक करू शकता, तुम्ही ज्या यादी भाग राहता त्या यादी भाग चेक करू शकता. यादी भाग चेक करायला कळेल कोणी कोणाचं काम केलं आणि कोणी कोणाचं नाही केलंय. मी ज्या प्रभाग 17 मध्ये नगरसेवक आहे त्या नगरसेवकमध्ये माझी लोकसभा पोटनिवडणूक झाली, त्या विधानसभेला लोकसभा झाली त्याला, आणि आता जी झाली विधानसभा त्याला, या तिन्ही ह्याच्यात महाविकास आघाडीलाच जास्त मतदान होतं. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मतदान जास्त नव्हतं. ज्यावेळेस समजा महाविकास आघाडीला मतदान जास्त, याचा अर्थ आम्ही कोणाचं काम केलं? त्यामुळं चुकीच्या गोष्टी करण्यापेक्षा प्रामाणिकपणे सत्य म्हणून काम करा, एवढंच मला या ठिकाणी त्यांना सांगणं आहे.
ताई, तुम्हाला एक प्रश्न आहे. पुन्हा एकदा शहर प्रमुख तुमचे पूर्वीचे हे असं म्हणतात की तुम्ही 5ही नगरसेवक जे आहेत ते भाजपला घाबरून होतात, कायम भाजपवरती पुढे येऊन कधीही टीका केली नाही किंवा भाजप विरोधातल्या आंदोलनांमध्ये तसा स्पष्ट सहभाग कधी घेतल्याचं आढळून आलं नाही आणि त्यामुळे आधीपासूनच खरं तर तुम्हाला भाजपमध्ये जायची ओढ लागलेली होती.
खरं पाहिलं तर आता जसं विशाल भाऊंनी सांगितलं की तुम्ही इलेक्शनमध्ये जे पत्रकार असतात येऊन मीडियासमोर जेव्हा समोरासमोर जेव्हा चर्चासत्र असतं, त्या चर्चासत्रामध्ये प्रत्येक पक्षाचे नेतृत्व शहराध्यक्ष चर्चासत्रामध्ये सहभागी होते. त्याच्यामध्ये आमचे शहर प्रमुख कुठे होते? त्या चर्चासत्रामध्ये विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, त्याच्यामध्ये किती त्यांनी सहभाग घेतला होता, किती पक्षाची भूमिका मांडली होती, हे त्यांनी स्वतः अभ्यास केला पाहिजे आणि त्यांनी बघितलं पाहिजे. आज आमच्या सोशल मीडियावरती हे सगळे मुद्दे आहेत जे आम्ही मांडलेले होते इलेक्शनच्या काळात. तुम्ही तेव्हा नव्हता, तुम्ही कार्यकर्त्यांना पाठवायचा त्या विषयांमध्ये बोलण्यासाठी. तेव्हा स्वतः आपण काय काम करतो आणि आपण कशा पद्धतीने काम दाखवतो आणि एक वेगळं काहीतरी नरेटिव्ह सेट करतोय आमच्याविषयी, हे अतिशय चुकीचं आहे. आणि आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना माहिती आहे की आम्ही कशा पद्धतीने काम केलंय आणि आता त्यांना कळतंय की आमच्याकडे पदं होती आणि पक्षाने पदं दिली होती, पण तुम्ही आमच्याही वर होतात. तर तुम्ही आमच्याबद्दल किती पक्षाला एकनिष्ठ ठेवण्याचा, एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला, हे तुम्ही फेल झालात, त्याच्यामुळे आज पक्ष विखरतोय. पुणे शहरामध्ये पक्ष हा पूर्णपणे डिस्टर्ब झाला आहे. तर आम्ही जास्त काय मनावर घेत नाही, ते काही नरेटिव्ह सेट करू दे आणि आमच्याविषयी काही बोलू दे, आम्ही कधी ते सिरियसली घेणार नाही.
ताई, तुम्हाला प्रश्न आहे, ज्येष्ठ नगरसेविका आहात, अनेक वर्ष काम केलेलं आहे, आता मात्र इकडे इच्छुकांची फळी खूप मोठी आहे, कारण सगळ्यात जास्त इन्कमिंग भाजपमध्ये झालंय. आता जर तिकीटच मिळालं नाही तर मग काय?
जो वरिष्ठ आमचे निर्णय घेतील सगळे, त्या निर्णयावर आम्ही ठाम राहू.
म्हणजे जरी तिकीट नाही मिळालं तर कार्यकर्ता म्हणून काम करणार?
हो, करू, करणार.
ताई, हे सगळे जे आरोप प्रत्यारोप या सगळ्यामध्ये होत आहेत, आता तुम्ही अखेर इकडे आलेला आहात, पक्ष म्हणून पुढची भूमिका किंवा तुम्ही सगळे पाचही जण काय नेमकी भूमिका घेऊन पुढे जाणार?
आम्ही 2022 पासून एक कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. कार्यकर्ता म्हणून ह्यापुढेही काम करणार, संघाचं काम करणार, मोदीजींचं काम करणार. आता आमचे खासदार इथे माननीय मुरली अण्णा मोहोळ आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व 5 जणांनी इथे प्रवेश केलेला आहे. नक्कीच पुढे चालूनही आमच्या प्रत्येक भागामध्ये आम्ही जे नागरिकांचे प्रश्न असतील ते सोल्व करण्याचा प्रयत्न करू. कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय आम्ही.
नक्कीच आपण बघितलं की हे पाचही नगरसेवक माझ्या बरोबर होते आणि यांचं असंच म्हणणं आहे की शिवसेनेतलं पुणे शहराचं जे काही संघटन आहे, नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वावरती कुठेतरी नाराजी होती. पक्षश्रेष्ठींवर खरं तर तितकीशी नाराजी नव्हती, मात्र पुण्याच्या नेतृत्वावरती नाराजी असल्यामुळेच पक्ष सोडण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. आणि अर्थातच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच लागणार आहेत आणि जरी नगरसेवक पदाच्या या निवडणुकीच्या रेसमध्ये तिकीट मिळालं नाही तरी सुद्धा भाजपचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करू, हिंदुत्वाची कास धरण्यासाठी आम्ही भाजप बरोबर आलेलो आहोत, अशा प्रकारची मतं व्यक्त करताना हे सगळे नगरसेवक पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या काळामध्ये भाजपमध्ये इच्छुकांची इतकी मोठी फळी असताना या पाचही नगरसेवकांना उमेदवारी मिळणार का आणि इथून पुढचं काम नेमकं कसं चालणार? त्याचबरोबर ठाकरे गट जो कुठे पुण्यामध्ये विस्कडलेला पाहायला मिळतोय, विस्कळीत झालेला पाहायला मिळतोय, या ठाकरे गटाची मोठ पुन्हा नव्याने बांधणं आणि पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांना सामोरं जाणं हे ठाकरे गटाला जमणार का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.